डोक्यावरती घेऊन ते मार्ग काढताना दिसत आहेत. म्हणजे अतिशय मन हेलावणारी बाब आहे. म्हणजे जवळ अक्षरशः हा रस्ता आहे का नदी आहे असं सध्याचं स्वरूप आहे. काय शासनाकडून अपेक्षा आहे, काय मागणी तुमची?
आता शासनानं कसलेही निकष न लावता तात्काळ शेतकऱ्याला मदत करणं अपेक्षित आहे. तुम्ही पाहत असाल की सोयाबीनची पिकं असतील, मूग असेल, उडीद असेल, हे सर्व पाण्यात जाऊन पूर्णपणे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. अशी कठीण परिस्थिती असताना शासन नेमकं कशाची वाट बघतं हे आम्हाला लक्षात येणार आहे. तुम्ही पाहत असाल की शेतकरी मदतीची आस लावून बसलाय, परंतु शासन मात्र चडीचूप आहे. आज शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आलेली असताना कुठलंही ठोस पावलं सरकारमार्फत उचलली जात नाही येत. आपण पाहत असाल की सकल भागामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे आणि काही भागामध्ये जर तुम्ही पाहत असाल दसरा सण हा तोंडावर आलेला असताना आमच्या शेतकऱ्यांनी झेंडूची शेती पिकवली होती. आज हातातोंडाशी आलेला घास झेंडूचा हा सुद्धा या नियतीनं, ह्या अतिवृष्टीनं हिरावला आहे. म्हणून आमची शासन दरबारी ह्या सरकार मायबापला तात्काळ विनंती आहे की आपण ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी करायला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या खात्यावर अतिवृष्टीची, जमीन खरडून गेलेली व पीक नुकसानची मदत आपण तात्काळ वर्ग करण्यात यावी.